नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं स्वागत करतो. माढा तालुक्याच्या राजकारणामध्ये एक नवा ट्विस्ट निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाऊ लागलेली आहे. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणातल राजकारणातलं किंबहुना सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातलं एक बडं प्रस्थ असलेलं परिचारक कुटुंब, या कुटुंबाचे घटक राहिलेले प्रणव परिचारक सध्या माढा तालुक्यात भेटीगाठीच्या माध्यमातून आपला जनसंपर्क निर्माण करू पाहत आहेत. आणि दुसरी घटना आहे ती माजी आमदार बबनराव शिंदे यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळख असलेले संजय बाबा कोकाटे यांनी आम माजी आमदार शिंदेंचे पुतणे धनराज शिंदे यांच्या द्राक्ष बागांना दिलेल्या भेटी, या दोन महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. वास्तव पाहता माढा विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर पंढरपूर तालुक्यातले बेचाळीस, माढा तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर आणि माळशिरस तालु तालुक्यातील चौदा गावांचा समावेश असलेला माढा मतदारसंघ तयार झाला. दोन हजार नऊपासून तयार झालेल्या या मतदारसंघावर शिंदेने आपलं दोन हजार चोवीसपर्यंत आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. चोवीसच्या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला. परंतु दोन हजार नऊ ते चोवीस या कालावधीत प्रत्येक निवडणुकीत परिचारकांनी शिंदेंची साथ दिलेली होती. चोवीसच्याही निवडणुकीत परिचारक शिंदेसोबत होते, परंतु परिचारकांचा या भा बेचाळीस गावावर असलेला प्रभाव नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला नाही. किंबहुना तो प्रभाव कमी झाल्याने शिंदेना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. एकीकडे शिंदेंच्या पराभवासाठी अठ्ठ्याहत्तर गावात देखील फार मोठी खेळ्या खेळल्या गेल्या आणि या खेळ्या खेळताना यातला सायलेंट किलर ठरला तो द्राक्ष बागायतदार आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा मार्गदर्शक असलेला नितीन कापसे. तसा विचार केला तर नितीन कापसेंना कुठलाही राजकीय वारसा नाही, किंबहुना ते साधे ग्रामपंचायत सदस्य देखील नाही. परंतु माढा आणि करमाळा या दोन तालुक्यातील किमान दीड हजारच्या आसपास द्राक्ष बागा बागांचे ते मार्गदर्शक आहेत. त्यामुळं ते शेतकऱ्यांच्या सतत संपर्कात आहेत. यापूर्वी प्रत्यक्ष नसले तरी अप्रत्यक्षपणे ते शिंदेंचे समर्थक राहिलेले आहेत. ते शिंदेंचे समर्थक होते, परंतु कापसेवाडीला द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी शरद पवारांचा जो दौरा ठरला होता, एकाच दिवशी शरद पवार कापसेवाडीत येणार होते, तर त्याच दिवशी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर अजितदादा पवार येणार होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतरचा हा पहिला प्रकट कार्यक्रम दोघांचा माढा तालुक्यात होता. परंतु ऐनवेळी शरद पवारांचा दौरा रद्द झाला. हा दौरा रद्द झाल्यानंतर या रद्द करण्यामागे शिंदे आहेत असं गृहीत धरून नितीन कापसे शिंदेंवर नाराज झाले आणि तिथून त्यांनी शिंदेंच्या समर्थकात फोडाफोडी सुरू केली आणि ती माणसं त्यांनी अभिजित पाटलाला जोडून दिली. यातून माढा तालुक्याच्या अठ्ठ्याहत्तर गावात शिंद्यांचं प्राबल्य कमी करण्यात अभिजित पाटील यशस्वी झाले, त्यातून ते जिंकले. आता ज्या अभिजित पाटलांना आपलं समर्थन नितीन कापसेंनी दिलं होतं, त्याच अभिजित पाटलांचे विरोधक म्हणून ओळखले जाणारे प्रणव परिचारक यांना देखील माढा तालुक्यामध्ये आणण्यात नितीन कापसे कापसे यांची शिष्टाई यशस्वी ठरताना दिसते आहे. एकीकडे त्यांनी प्रणव परिचारकांना विवाहाची, वेगवेगळ्या कार्यक्रमाची आमंत्रणं देत त्यांना आणायचं, त्यांचं जंगी स्वागत करायचं आणि त्यांच्या लोकांबरोबर गाठीभेटी घालून द्यायच्या, हे सत्र सुरू ठेवलेलं आहे. तर दुसरीकडं त्यांनी गेल्या आठवड्यात माजी आमदार बबनराव शिंदे यांचे राजकीय विरोधक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संजय बाबा कोकाटे यांना थेट माजी आमदार शिंदे यांचे पुतणे असलेल्या धनराज शिंदे यांच्या द्राक्षबागा पाहणीसाठी बा बादलेवाडी येथील त्यांच्या फार्म हाऊसवर आणलं होतं. त्यावेळी धनराज शिंदे हे अनुपस्थित होते, परंतु त्यांना सगळ्या बागा दाखवायचं काम नितीन कापसेंनी केलं. ही भेट बिगर राजकीय आहे असं सांगितलं गेलं. त्या भेटीत कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झाली नाही, हेही एक सत्य आहे. परंतु या भेटीमागे आणखी एक पैलू आहे आणि तो पैलू असा आहे की माढा तालुक्याच्या राजकारणात किंबहुना माढा विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात मोहिते पाटलांचा हस्तक्षेप नसला पाहिजे असं उघड भूमिका घेणारे संजय बाबा कोकाटे आहेत आणि ते या उघड भूमिकेत आहेत. कदाचित ते एक आगामी किंवा येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपली वेगळी भूमिका घेऊ शकतात, इतके ते बेधडक आहेत. त्यामुळं त्यांच्या आजच्या भेटीला एक वेगळं महत्त्व आहे, कारण शिंदे हे देखील मोहिते पाटलांचे विरोधक आहेत.
आणि कोकाटे जरी आज शिंदेचे विरोधक असले तरी ते देखील मोहिते पाटलांचे विरोधक राहिलेले. यामुळे या भेटीतून नेमकं काय साध्य होणार आहे हे कळायला आणखी काही काळ आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. दुसरी बाजू अशी आहे की परिचारक हे शिंदेचे समर्थक राहिलेले आहेत. कालच्याही निवडणुकीत ते शिंदेसोबत होते. कदाचित ते उद्याही एकत्र असू शकतील, परंतु प्रणव परिचारकांना माढा तालुक्यातल्या गावांमध्ये आणून गाठीभेटीचं सत्र सुरू ठेवण्याचा नितीन कापसेंचा उद्देश मात्र अजूनही अनाकलनीय आहे. कदाचित नितीन कापसे आपल्या या हालचालीतून नवी राजकीय समीकरणं देखील माढा तालुक्यात प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतायत की काय, अशीही शंका आता राजकीय विश्लेषकांमधून व्यक्त केली जाते आहे. याचं उत्तर मिळायला आपल्याला काही वेळ लागणार आहे. परंतु एकीकडे अभिजित पाटलाचं समर्थन केलं असताना दुसरीकडे अभिजित पाटलांचे विरोधक असलेल्या प्रणव परिचारकांना माढा तालुक्यात आणण्याचं, त्यांना गाठीभेटी घडवून आणण्याचं, त्यांचं स्वागत करण्याचं हा जो काही सिलसिला सुरू आहे, हा सिलसिला एकतर शिंदेना कायमस्वरूपी शह देण्यासाठी परिचारकांनी पुढे यावं किंवा अभिजित पाटलांना शह देण्यासाठी परिचारकांनी पुढाकार घ्यावा. या दोन गोष्टीबरोबरच कदाचित, आपण कदाचित म्हणतोय, असं असू शकतं, घडू शकतं, राजकारणात कोणत्याही गोष्टी वर्ज्य नसतात. नवीन काही एक आघाडी होते का? कारण साठेंनाही काही ऑफर्स दिल्या गेलेल्या आहेत. साठे हे सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आहेत, सत्तेत त्यांचा सहभाग आहे. अशा अवस्थेत त्यांनाही घेऊन शिंदेना एकाकी पडण्याचा प्रयत्न होतोय का, की शिंदे आणि मोहिते यांना एकाच वेळी विरोधात घेण्याची तयारी चालू आहे का? या अशा आणि अनेक प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. एक मात्र नक्की आहे की ही नितीन कापसेंकडून सुरू असलेली खेळी नेमकी कशासाठी याची चर्चा मात्र सध्या तालुक्यात जोरजोरा जोरात सुरू आहे. या चर्चेतून फलित काय आहे हे कळायला आपल्याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.